नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राकेश शिंदे orgineer rakkeshh या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. नमस्ते नानासाहेब.
नमस्कार नमस्कार.
नानासाहेब, आपण ह्या प्लॉटमध्ये कोणत्या प्रकारच्या झेंडूची आपण लागवड केलेली आहे?
हे याच्यामध्ये अप्सरा येलोची लागवड केलेली आहे.
अप्सरा येलोची आपण याच्यामध्ये लागवड केलेली आहे.
अप्सरा येलो. हो.
तर अप्सरा येलो ही व्हरायटी निवडण्याचं काय कारण आहे?
अ, साधारण त्याचं उत्पादन जास्त निघतं.
अच्छा,
हो. आणि रोगाला कमी बळी पडतं.
रोगाला कमी पडतो.
कमी बळी.
आणि याची जी लागवड जी आहे ती आपण कधी केली?
हो. ही अ, आपले मेच्या एंड केली.
मेच्या एंडिंगला.
हो.
तर याचं पा याचं जे उत्पादन निघतं, म्हणजे आपण मेमध्ये याची लागवड केलेली आहे, तर याचं उत्पादन जे आहे ते कधी, म्हणजे पावसाळ्यामध्ये निघतं का?
हो. हो. हो, आता ते कसं आहे, अ, कोणते बी रोपं लावले झेंडूचे तरी ते पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसामध्ये काढण्यासाठी येतात.
हम्म, हम्म, हम्म. काढण्यासाठी येतात. तर म्हणजे आता इथून पुढं जे आहेत हे सण वगैरे चालू होतील, मग त्या पद्धतीने आपण त्यांची लागवड करतो का?
अ, अ, साधारण थोडं सर्क्युलर तसंच राहतं, पण होतं थोडं मागं पुढं.
हम्म, हम्म. अच्छा, तर नानासाहेब, आपल्याला झेंडूची जर ह्या लागवड करायची असेल तर आपल्याला कशा प्रकारची जमीन लागते?
हो. हो. पूर्व म- झेंडू कोणत्याही जमिनीमध्ये येऊ शकतो, मातीमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
हो.
पण जमिनीमध्ये असं काही पाण्याचा निचरा वगैरे होणारी जमीन पाहिजे का?
हो. हो, तशी पावसाळ्यामध्ये जर निचरा होणारी जमीन असली तर फारच उत्तम राहतं, पण तरी कोणत्या जमिनीमध्ये येऊ शकतो.
हम्म, हम्म. अच्छा, पण जर समजा आपल्याला पाण्याचा निचरा करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला त्या बेड तयार करावं लागतात.
हो. बेड तयार करावं लागतं. हो.
तर आपण इथं पाहतोय की इथं आपण बेड तयार करून घेतलेले आहेत.
हो.
तर मग या झेंडूची लागवड करण्याच्या अगोदर आपण जमिनीची पूर्व मशागत कशी केली?
मग नांगरणी केली दोन, अं, फन्नी केल्या दोन, आणि मग नंतर सरी पाडून परत ब बेसल डोस भरला.
हम्म, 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 हम्म. अच्छा.
हा, त्याच्यानंतर बेसल डोसमध्ये आपलं याचं जीवाणू खत,
हम्म, हम्म.
सेंद्रिय जीवाणू खत.
सेंद्रिय जीवाणू खत आपण वापरलं.
हो. आणि त्याच्यानंतर मग अठराशे चाळीस दहा सव्वीस असा बेसल डोस करून रोटा मारून परत सरी व्यवस्थित करून आणि मग नंतर ड्रीप पसरून मल्चिंग पसरवलं त्याच्यावर.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. अच्छा, म्हणजे आपण हे जे बेड केलेले आहेत त्या बेडचे आपले अंदाजे दोन बेडमधलं हे अंतर किती आहे?
हो. हो. या दोन बेडमधलं अंतर साडेचार फूट आहे.
साडेचार फूट हे दोन बेडमधलं अंतर आहे.
हो.
हे ह्या एक बेडची साईज किती आहे?
एक बेडची साईज आहे ती साधारण दीड ते दोन फूट.
दीड ते दोन फुटाच्या आसपास एका बेडची साईज येते आणि दोन बेडमध्ये अंतर जे आहे हे चार फुटाचं आहे,
हो, चार फुटाचं, दोन झाडांमध्ये अंतर साडेचार फुटाचं.
साडेचार फुटाचं आहे.
हो
तर आपण इथं पाहतोय की आपण इथं मल्चिंगचा वापर केलेला आहे.
हो,
ही मल्चिंग जी आहे ही किती मायक्रॉनची आपण इथं वापरलेली आहे?
पंचवीस मायक्रॉनचीच.
पंचवीस मायक्रॉनची वापरलेली आहे.
हो.
मल्चिंग वापरण्याचा काय फायदा होतो याच्यामध्ये?
याच्यामध्ये मल्चिंग वापरल्यानंतर तण कमी उतरतं.
हम्म हम्म
त्याच्यानंतर थोडं मुळ्यांना थोडा गारवा वाटतो, पाणी असं थोडं मल्चिंगमुळं थोडं दाबलं जातं असं.
हम्म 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 अच्छा, तर आपल्याला मार्केटमध्ये ही झेंडूची रोपं रोपं जे आहेत हे किती रुपयाला बसतात?
हो. हे तीन रुपयाला एक रोप बसतं.
तीन रुपयाला एक रोप बसतं.
हो.
तर मग आपण सध्या किती एकरमध्ये झेंडूचं उत्पादन घेत आहे?
हे दीड एकरमध्ये लागण केलेली.
तर मग सरासरी जर आपण जर पाहिलं की बुवा एक एकरामध्ये किती रोपं बसतील?
हो. एक एकरमध्ये सहा ते साडेसहा हजार रोपं बसतात.
सहा ते साडेसहा हजार झेंडूची रोपं बसतात.
हो
तर आपण ही जी रोपं जी लावलेली आहेत झेंडूची, ही आपण ही ही लावताना कोणती पद्धत आपण वापरलेली, म्हणजे ती सिंगल लाईनमध्ये वापरलेली आहे का सिंगल लाईन ही पद्धत आपण या ठिकाणी वापरलेली आहे?
हो हो. सिंगल लाईनमध्ये वापरलेली आहे. हो हो. उन्हाळीमध्ये डबल चालतात, पावसाळीमध्ये सिंगलच पाहिजे.
हां हां, बरं. याचं काय कारण आहे उन्हाळ्यामध्ये डबल का बरं आणि पावसाळ्यामध्ये सिंगल का?
उन्हाळ्यामध्ये त्याची उंची कमी राहते आणि पावसाळ्यामध्ये उंची जास्त होती.
हम्म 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 हम्म
डबल लावल्यानंतर दाटी होती आणि मग रोगाला जादा प्रादुर्भाव होतो.
हम्म हम्म अच्छा.
आणि उन्हाळीमध्ये उंची कमी असल्यामुळं असं रोगाला कमी बळी पडतात.
हम्म हम्म अच्छा
त्यावेळेस डबल लागवड करतात, झिगझॅग पद्धत.
अच्छा, झिगझॅग पद्धतीमध्ये आपण रोपं जी आहेत ही कुठून आणली?
नर्सरीमध्ये.
तर नर्सरीमधून ज्यावेळी आपण रोपं घेतो त्यावेळी आपण रोपं घेताना काय काळजी घेतली पाहिजे?
हो. रोपं घेताना त्याची उंची किती आहे, त्याला काही रोग आहेत का बुवा, मग अशी काळजी घेतच ना आपण रोपं खाली करताना.
हम्म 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 अच्छा. हम्म
जे आपल्याला आता आता वाटतं ना हे रोप जास्त वाढलेले, ते परत रिटर्न करून टाकायचे.
हम्म हम्म अच्छा, मग असं काही म्हणजे एवढ्याच दिवसाचं रोप घेतलं पाहिजे असं काही आहे का याच्यामध्ये?
हो, आहे ना.
किती दिवसाचं रोप घेतलं पाहिजे?
साधारण दीड महिन्याच्या आतमधलं रोप घ्यायला पाहिजे, म्हणजे हा चाळीस दिवसापर्यंत.
दीड महिन्याच्या आतमधलं. हम्म. आणि चाळीस दिवसाच्या पेक्षा जास्त जर रोप असेल ते आपण रिटर्न देऊन टाकतो.
नंतरचं मग रिटर्न देऊन टाकतो, कारण त्याची मग उंची जादा वाढते रोपांची, मग खालून फुटवा कमी होतो, तो फुटवा वरती येतो जादा.
हम्म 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 हम्म
मग असं आपल्याला खोडापासूनच फुटवा पाहिजे त्याला.
अच्छा.
म्हणून कमी दिवसाचे जर घेतले तर आता तर ते कसं खालून जादा ही राहील, याला कसं असं वरती गेलं जादा, ते असं नाही पाहिजे.
हम्म हम्म हां हां. हम्म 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 अच्छा.
खालून असं असलं ना तर मग हो हो.
हम्म हम्म असा जो खालून जो फुटवा आहे तो आपल्याला भेटला पाहिजे. तर नानासाहेब, आपण या प्लॉटला पाण्याचं व्यवस्थापन कसं केलेलं आहे?
ड्रीपद्वारे.
ड्रीपद्वारे पाण्याचं व्यवस्थापन केलेलं आहे. तर मग एका रोपाला सरासरी किती पाणी वगैरे आपण देतात?
साधारण एक एकरामध्ये अर्धा तास पाणी सोडतो.
एक एकरामध्ये अर्धा तास पाणी सोडलं जातं. अच्छा, आणि याला याचा कालावधी काय आहे? रोज सोडता की दिवसाआड, दोन दिवसाआड वगैरे?
नाही, तीन दिवसात येतो. तीन दिवस, तीन दिवसानंतर.
तीन दिवस, म्हणजे तीन दिवसानंतर आपण पाणी रिपीट करतो त्यात.
हो, रिपीट करतो. आणि उन्हाळ्यामध्ये जशी गरज असेल तसे मग उन्हाळ्यामध्ये जादा पाणी लागतं, पावसाळ्यामध्ये कमी पाणी लागतं.
उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये जे आहे ते आपण दिवसातून एकदा पाणी देतो की दोनदा पाणी देतो?
नाही, दिवसातून एकदाच द्यायचं, पण कधी कधी दोन दिवसातून देतो, मग कधी कधी तीन दिवसातून.
अच्छा, म्हणजे याला ऋतूनुसार जे आहे हे पाणी व्यवस्थापन जे आहे ते वेगवेगळे आहे.
हो, वेगवेगळं.
पावसाळ्यामध्ये जे आहे कधी आपल्याला समजा पाऊस जर पडला तर आपल्याला पाण्याची गरज पडली तर आपण देतो, नाही तर नाही देत आपण.
हो, गरज नाही. हा, नाही देत.
अच्छा, आणि हिवाळ्यामध्ये कसं आहे याचं पाण्याचं नियोजन?
हिवाळ्यामध्ये तसंच असतं.
हिवाळ्यामध्ये तसंच आहे, जशी पाण्याची गरज पडेल तसंच.
हो, पाण्याची गरज पडेल तसं.
तर दादा, हे रोपं लावल्यानंतर पहिला फुटवा आपल्याला कधी येतो?
साधारण तीस ते पस्तीस दिवसामध्ये पहिला फुटवा येतो, कळी कळी.
अच्छा अच्छा आणि
हो, आणि मग ती रोप आपलं झाड होण्यासाठी आम्ही तो पहिला फुटवा काढून टाकतो.
अच्छा, तर याचं महत्त्वाचं कारण काय की जो जी कळी आहे तो जो पहिला फुटवा जो आहे तो आपण काढून टाकतो, त्याचं कारण काय?
झाड आपलं डेव्हलप व्हावं.
डेव्हलप व्हावं म्हणजे त्याला खालच्या बाजूने जास्त फुटवे यावेत याच्यासाठी आपण जो आहे ही पहिली कळी मेन फुटवा काढून टाकतो.
हो, म्हणून मग. हो, हा मेन फुटवा काढून टाकतो. हो.
आणि मेन फुटवा काढल्यानंतर किती दिवसानंतर याला कळ्या लागायला सुरुवात होते?
साधारण लगेच पंचेचाळीस दिवसानंतर कळ्या लागायला सुरुवात होते.
या रोपांना आधार देण्याची गरज असते का?
हो, आधार देण्याची गरज असते.
तर किती रोपं लावल्यानंतर किती दिवसानंतर आपल्याला याला पहिला आधार द्यावा लागतो?
रोपं लावल्यानंतर आम्ही तार काठी लगेच करतो आणि साधारण आपले एक दीड फुटापर्यंत रोपं झाली का लगेच एक एक सुतळी बांधून टाकतो.
हम्म हम्म हम्म. अच्छा, तर दादा याच्यावर प्रामुख्याने कोणत्या किडींचा प्रादुर्भाव जास्त होतो?
याच्यावर बुरशी, अळी आणि करपा हे तीन रोग जास्त असतात.
हम्म हम्म. अच्छा, तर यांना आळा घालण्यासाठी आपण नेमके काय उपाययोजना करतात?
आता बुरशीनाशक मारतो, कीटकनाशक मारतो, करप्यावरील स्टेप्टोसायक्लिनिक वगैरे असं.
हम्म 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 हम्म. तर याला पण आपण जे पिवळे सापळे वगैरे जे आहेत तर यांचा पण आपण वापर केलेला आहे का?
हो, उन्हाळ्यामध्ये लागतो,
उन्हाळ्यामध्ये पिवळ्या सापळ्यांचा वापर केला जातो.
पिवळ्या सापळ्यांचा वापर केला जातो.
आणि याची जी फवारणी आहे ती फवारणी कशी केली जाते?
हो. तोडणी झाल्यानंतर सुरुवातीला तर तीन तीन चार चार दिवसाला फवारणी मारतो आणि त्याच्यानंतर तोडणी केली का लगेच फवारा मारतो, कारण बुरशीचं जास्त प्रादुर्भाव होतो.
हम्म हम्म हम्म. ही झेंडूची रोपांची लागवड करण्यापासून तर याची हार्वेस्टिंगपर्यंत आपल्याला किती दिवसांचा कालावधी लागतो?
साधारण पन्नास दिवस ते पंचावन्न दिवस.
लागतं. आणि एकरी याच्यामध्ये किती तोडे होतात?
एकरी जशी आपण व्यवस्थापन करू तसं ते बारा ते चौदा तोडे होतात.
हं, हं. अच्छा, तर मग आपण एका एकरामध्ये आपल्याला टोटल किती उत्पादन आपलं निघतं?
आता साधारण एक एकरमध्ये तीन ते चार हजार जाळी निघतात, म्हणजे दहा दहा किलोचे, म्हणजे तीन ते चार चार पाच टन.
चार ते पाच टन आपल्याला एक एकरमध्ये उत्पादन निघतं.
हो.
आणि ह्या एकर ह्या एक एकरमधून सरासरी आपल्याला किती उत्पन्न मिळतं?
आता ते मार्केटनुसार राहतं.
हं, हं.
आता कधी शंभर रुपये मार्केट राहतं दहा किलोला, कधी आता आता तर फार दहा रुपये आहे, म्हणजे असं मार्केट स्थिर नाही राहत त्याला.
हं, हं. हं, हं. अच्छा, तर याला सीझननुसार कशा प्रकारे भाव मिळतो? उन्हाळ्यामध्ये याला जास्त डिमांड असते की पावसाळ्यामध्ये जास्त असते का हिवाळ्यामध्ये जास्त असते?
उन्हाळ्यामध्ये शंभर रुपयापर्यंत किलो गेले.
उन्हाळ्यामध्ये शंभर रुपये किलोपर्यंत जातं.
हां, आता पावसाळ्यामध्ये साधारण सत्तर, पाऊस नसल्यावर मग बाजार असतोच त्याला, सत्तर साठ.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आता आज चालू आहे पंचावन्न रुपये किंवा पंचवीस रुपये असं.
हं, हं.
आता तीन दिवसापूर्वी पाऊस चालू होता तर दहा रुपयेसुद्धा मागत नव्हते कोणी.
अच्छा, आणि हिवाळ्यामध्ये?
हिवाळ्यामध्ये तीच परिस्थिती असते.
अच्छा.
मार्केटचं काय कोणी काही सांगू शकत नाही.
<laughs> तर आज आपण पुन्हा एकदा नानासाहेबांच्या झेंडूच्या प्लॉटवर आलेलो होतो आणि आज आपण यांच्याकडून पाहिलं की झेंडूची लागवडीपासून ते काढणीपर्यंतची संपूर्ण प्रोसेस जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर नानासाहेबांनी आपल्याला ही जी काही सगळी जी माहिती दिली आहे याच्याबद्दल मी नानासाहेबांचं परत एकदा मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
नमस्कार.
धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर नक्की करा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्या एका सबस्क्राईबने आम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. धन्यवाद.